दया ज्ञान शांति तस्य योग निष्ठा देखी तेज दिव्य असे संत श्रेष्ठा अलौकी कलीला किति आठ बावे अलौकी कलीला किति आठ बावे श्री स्वामी समर्था श्री, ना। श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आजच्या दिवशी श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे श्री स्वामी समर्थ महाराज गुरगरीबांचं दैवत आहे कुणाला म्हणायचं श्री स्वामी समर्थ भक्तांचा ताप हरण्याचं काम जे करतात की स्वामी समर्थ दिनदलितांचा उद्धार करण्याचं कार्य करतात की श्री स्वामी समर्थ अडल्या भक्त परिवाराला मदत करतात की श्री स्वामी समर्थक आहे असं सांगून जगण्याला उभारी देतात श्री, श्री स्वामी समर्थाने आमच्यासाठी काय करावं का आमच्यावरती कृपा करा आम कर्जळी वनामध्ये श्री शैल्य पर्वतरांगेमध्ये नृसिंह सरस्वती गुप्त झाले आणि परत त्याच कर्जळी वनामध्ये स्वामी समर्थ कुराडी एका करून प्रकट झाले महाराजांनी कृपा केली त्याच्यावर त्या दिवसापासून तो त्यांचा आवडता भक्त झाला दररोज त्यांचं भजन करायचा त्यांची पूजा करायचा त्यांची सेवा करायचा दया ज्ञान शांती तशी योग निष्ठा खेली ज दिव्य असि संत श्रेष्ठ अलौकिक लीला अलौकिक लीला आठ वावे श्री स्वामी समर्था नमो न प्रभावे श्री स्वामी समर्था समर्थ महाराज कधी काट्यावरून झोपावं समर्थ महाराजांच्या पाठीमाग पाठीमागो पाठीमाग धावावं नाव होतं त्याच बसव एवढी सेवा केली एक दिवशी बसवताना विचारलं स्वामी समर्थांना महाराज झोपता तुला काय करायचं नसते पंचायतींच उमशा घाबरला बसवतात पण त्या दिवसापासून त्यानं पाठच नाही सोडली समर्थ महाराजांच्या दररोज सावळी सांगा सोबत असायच मग बाई उशिव्या घालायला लागली कोणाची त्या महाराजाच्या नादाला लागला आणि येड झालाय महाराजाच्या नादाला लागलाय येड झालाय खुशाल त्या बोराटे महाराजाला आता द्या समर्थ महाराजाला त्यांच्या माझं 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 पळता मग घरचे ओरडतात ऐका ना शंकर तुझ्या नसते पण पलीकडे विचार आम्हाला आपला सारखं सारखं जर ते करताना आले तर मग घरच सुंदर ध्यान फुगून बसत पूर्वी भाकऱ्या फुगायच्या आता भाकऱ्या थापणाऱ्याच फुगून बसतात दोन दोन दिवस बोलत नाही येणं गेन तुम्हाला कापडं बी घालत नाही ते आणि त्यांच्या माग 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 पळत काहीतरी वाटायला पाहिजे तुम्हाला बसप्पा म्हणायचा तुशांत राहा तुला माहित नाही समर्थ महाराजांचा आपण खायला अन्न नाही प्यायला पाणी नाही पोटाला अन्न नाही रोजगार नाही काम धंदा नाही दररोज तुम्ही निघून का आपली परिस्थिती तरी तशी सेवा धर्माच्या नादाला लागला बसप्पाच्या डोळ्यात पाणी आलं अग समर्थांच्या जर मनात असेल ना, ना तर श्री स्वामी समर्थ आपला उद्धार करतील चिंता करू नको ते नेहमी माझ्यावरती कृपाच करतात आज करतील का खायला अन्न देतील का अगं त्यांच्या मनात आलं ना गरिबी तो दूर करून टाकतील अठरा दारिद्र्य दूर होईल बसप त्यांच्या पाठी माझ श्री स्वामी समर्थ बोलत जंगलात गेले आणि वीस पंचवीस सापाशी अशी हळूहळू बोलत होते